की आज अ, सगळे फॅन्स भेटायला आले.
सॉरी, मला ना आमचे दिग्दर्शक इंटरव्ह्यू नाही देऊ देत, तर मला जावं लागेल.
अरे यार,
असं काहीतरी कॅरेक्टर हवं जिच्या बोलण्यात अं, म्हणजे तिच्या बोलण्याने काहीतरी फरक पडेल, कारण सरस्वती माहिती आहे, सरस्वती बोलली की लोक डोक्याला हात मारायची, तसं नाही व्हायला पाहिजे. माझं
आन्सर का ऍक्टर असं एकच चूज करायचं झालं तर तू काय करशील?
आई शपथ.
म्हणून मला सिनेसृष्टीने सांगितलं की इंटरव्ह्यू तुम्ही करा, कारण मी चांगले प्रश्न विचारते.
वाट आहे, आलापिनीची वाट आहे.
पासून आवडेल, कारण ती बाजू पण मला एक्सप्लोअर करायची आहे. ती बाजू एक्सप्लोअर करायची राहिली आहे. सो डेफिनेटली.
नमस्कार, मी शर्मिला राजाराम शिंदे, म्हणजेच तुमची आवडती नावडती दुर्गा. अ, सिनेसृष्टीच्या सगळ्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. आणि खरं तर आमचा आज मालिकेचा शेवटचा दिवस आहे, पण आमचा हा जो उत्साह आणि बाहेर उत्सव असल्यासारखं जे सुरू आहे ते बघून तुम्हाला असं वाटणार नाही की शेवटचा दिवस आहे, जणू काही पहिलाच दिवस आहे किंवा तीनशे एपिसोड झाले, हजार एपिसोड झाले, अ, असं सेलिब्रेशन बाहेर सुरू आहे. म्हणजे नवीन माणसाला खरंच कळणार नाही की नक्की काय चाललंय. पण शेवटचा दिवस असला तरी सुद्धा आम्ही तो सेलिब्रेट करतोय, कारण दुःख असो किंवा सुख, आपण हे सेलिब्रेट केलं पाहिजे कायम, कारण ह्या सगळ्या मेमरीज असतात आणि ह्या अशाच लक्षात राहतात. त्यामुळे तुम्ही बाहेर बघू शकता की ॲक्च्युली सेलिब्रेशन चालू आहे शेवटच्या दिवशी. आजींकडे जाऊयात, आजींकडे आतमध्ये आता त्यांचा उद्या आधी आजींकडे जाऊयात. आणि अं, काही लोक केक कापतायत, काही लोक केक खातायत, फॅन्स आलेत, मीडिया आली आहे आणि ॲक्च्युली खूप फॅन्स आलेत. अं, त्यांच्याबरोबर सगळे गप्पा मारतायत आणि काही लोक शूट पण करतायत आतमध्ये. तर आपण अं, बघू कोणी सापडतंय का, कोणाला तरी विचारूयात. आपण फॅन्सला पण विचारू शकतो ना, कोणाला तरी पकडूया आता. एक minute. Hi.
हाय शर्मिला ताई, how are you?
Hello, hi, I am good. आता हे सगळे आमचे फॅन्स आहेत.
खूप छान.
Thank you so much. आणि हे कुठून कुठून आम्हाला भेटायला आले, तर आपण त्यांनाच विचारूया की त्यांना आज काय वाटतं आणि इथे येऊन कसं वाटतंय.
खूप सरियल एक्सपिरियन्स आहे, कारण आम्ही तुम्हाला फक्त टी व्हीवर इंटरव्ह्यूवर बघितलंय. मी सगळ्यांना इथे बघते, मला असं वाटतं हे रिअल आहेत का, म्हणजे एकदम असं स्टारस्ट्रकवाली मोमेंट झाली आहे. आणि माझ्या लाईफमधला पहिला एक्सपिरियन्स आहे ऑन सेट, म्हणजे मला असं माहिती नव्हतं की कसं काय असतं, पण it's very unreal. खूप इमोशनल पण वाटतं तुम्हाला लोकांना बाय बाय बोललं. आणि you slayed as Durga.
Thank you,
खरंच, म्हणजे प्रत्येक एव्हरी सीन, लाईक तो एस्पेशली that अँग्रीवाला सीन, अँड then तो ट्रॅक चालू होता की तू बर्थडेला पण खूप जास्त तो तसा सीन केलेला. I am very proud of you and I am so मतलब glad to meet you.
thank you, thank you so much.
Thank you.
तर हे आमचे फॅन्स आहेत जे आम्हाला भेटायला कुठून कुठून आलेत. अं, एक छोटी फॅन पण आली आहे इकडे.
तुला कसं वाटतंय आज इथे येऊन?
खूप चांगलं.
अजून एवढंच? अजून काय नाही वाटत आहे?
म्हटल्याबद्दल खूप चांगलं वाटतंय.
परत यायला आवडेल का इथे? आता ही लोक नसतील, पण या सेटवर कदाचित दुसरी मालिका सुरू होईल, कदाचित त्यात आम्ही कुणीतरी असू, तर येशील पुन्हा भेटायला?
हो. हं. हो.
आणि काय मिस करशील? तू रोज एपिसोड बघायचीस, काय मिस काय करशील?
हो. तुम्हाला सगळ्यांना मिस करेन.
आ कितवीत आहेस आणि तू?
आता तिसरीत जाईल.
तिसरीतली खूप छोटी फॅन आमची आली आहे आणि यालाच म्हणतात प्रेम. म्हणजे दुसऱ्या अ, कुठल्या गोष्टीला आपण प्रेम म्हणू शकतो का मला माहिती नाही. तिसरीतली मुलं, अगदी वयोवृद्ध, सगळ्या एज ग्रुपची लोकं ह्या शोला पसंत करतात आणि येतात सेटवर भेटायला. आणि पहिल्यांदा नाही आलेत या सेटवर, कायम वर्षभर लोक येत राहिली आहेत आणि हेच खरं प्रेम आहे. आपण आपल्या असिस्टंट डिरेक्टरला विचारूया, ज्या इतक्या वेळ माझ्याकडे बघतायत, की आज तुमचं खरं खरं ऑनेस्ट, ते ऑनेस्टच आहेत खरं तर. त्या मैं सच बोलूंगी, सच के सिवाय कुछ नहीं बोलूंगी, हे त्यांच्यासाठीच लिहिलेलं वाक्य आहे. त्यांना काय वाटतंय आपण विचारूयात.
अ, मला फार दुःख होतंय खरं तर, कारण एन एम एचने मला खूप काय दिलंय. अ, दुर्गाताई म्हणजे शर्मिलाताई सारखी खूप चांगली आर्टिस्ट, बहीण, मोठी मैत्रीण सगळंच तिने दिलेलं आहे. <laughs> कौतुक खरंच करते. अ, अजून काय बोलू, कमाल आहेत सगळे इथले आर्टिस्ट वगैरे. हा सेट खूप पॉझिटिव्ह आहे खरं तर. आम्ही खूप आम्ही जी मस्ती करतो ती पण मी अ, फार मिस करेन. <laughs>
कुणाल, काही ऍड करायचं तुला? कुणाल कुणाल ज्या पद्धतीने आम्हाला सीन्स मध्ये क्यू देतो ते आम्ही खूप मिस करणार आहे, कारण हे आमचं फिल्म स्कूल होतं, ट्रेनिंग. कुणालच्या क्यूवर जर तुम्ही रिॲक्ट होऊ शकलात ऍक्टर म्हणून तर तुम्ही सक्सेसफुल आहात. तर हे आमची ऍक्च्युली वर्कशॉप झालं आमचं एक वर्षभर इथे. Thank you Kunal. आणि अं, सगळे आर्टिस्ट पण इथे भेटलेत आपल्याला आता. Hi everybody.
Hi journalist.
अरे एक असं नाही चालणार आहे.
दोन दोन चॅनल्स मध्ये बॅटल होऊ शकतो.
हे काय कोलॅब आहे का? हे काय कोलॅब नाहीये. एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट, एक मिनिट थांबा थांबा थांबा.
युट्यूब चॅनलचा महासंगम इथे चालू आहे.
इथे आधी मी आली आहे, आम्ही आलोय आज सिनेसृष्टी आता पहिल्यांदा इथे आली आहे.
दुसरा मी आलोय, विषय संपला.
प्लीज प्लीज आम्हाला दोन मिनिटं वेळ द्या.
हो हो हो, मी इंटरव्ह्यू द्यायला नाही आलोय, मी फक्त हाय करायला आलोय.
हो हो झालं.
हाय करा.
आम्ही आलो नाकावरच्या गप्पावरून. <laughs> अजून एक आले तिकडे.
सो हे असं आमच्या इथे हा हा आमचा थांब ना जरा घर
हे कोलॅब होणार आहे का? हा मग
आमचा सोफा दाखवतोय मी.
बघा बाबा बघा.
हा आमचा सोफा ज्यावरती ह्या तीन मुली बसल्या आहेत.
हा त्यांचा सोफा. ओके.
अं, ही आमची कॉम्पिटिटर आहे.
अरे
फक्त इथे इथे सबस्क्राईब करा, इथे सबस्क्राईब करा.
प्लीज हे चालणार नाहीये. एनिवेज, तर अ, माझ्या सगळ्या लाडक्या मैत्रिणींना मला विचारायचंय की आज अ, सगळे फॅन्स भेटायला आले.
येतो मी तुमच्याकडे थोड्या वेळात.
सॉरी, मला ना आमचे दिग्दर्शक इंटरव्ह्यू नाही देऊ देत, तर मला जावं लागेल.
अरे यार, कोण कोण हवंय?
Leela, okay bye Leela. आपण यांच्याशी बोलूयात.
तुझी माझी ही जोडी किती किती छान छान.
हा, चला चला.
ह्यांचं रिहर्सल झाली यांची. काय गाणं गाताय?
नाही नाही नाही, तुम्ही प्रश्न विचारा.
नाही नाही,
ओके, तर अ, माझा असा प्रश्न आहे की या पुढे अ, ज्या मालिकेत तुम्ही काम कराल त्या मालिकेमध्ये तुम्हाला काय पद्धतीचा रोल मिळावा असं तुम्हाला वाटतंय?
मला मला असं वाटतंय की सरू जितकी वेंधळी आणि जितकी मस्तीखोर अशी होती, एनर्जेटिक कॅरेक्टर होतं, तर माझी अशी इच्छा आहे की दुर्गा जशी आहे ना, मला तसं कॅरेक्टर करायचं, एकदम शांत, सिरियस, पोकर फेस असलेलं, असं असं काहीतरी कॅरेक्टर हवंय जिच्या बोलण्यात अं, म्हणजे तिच्या बोलण्याने काहीतरी फरक पडेल.
ये
कारण सरस्वती माहिती आहे, सरस्वती बोलली की लोक डोक्याला हात मारायची, तसं नाही व्हायला पाहिजे. माझं म्हणणं अं, कोणीतरी मनावर घ्यायला हवं, असं कॅरेक्टर हवंय मला.
येस, म्हणजे तुला ॲज अन ॲक्टर एक्सपेरिमेंट करायचं आहे.
Yes.
And that's very important. Alapini जिची पहिलीच मालिका होती आणि अ, अजिबात असं वाटलं नाही की पहिली मालिका आहे. Thanks to us, कारण आम्ही तिला तेवढं <laughs> तेवढं कम्फर्टेबल करून घेतलं.
हा, तेच म्हणणार होते मी, तेच म्हणणार होते मी.
तर
Thanks to all of them की वाटली नाही की माझी पहिली मालिका, कारण काय सगळ्यांनी मला खूप अतिशय प्रचंड सांभाळून घेतलं. काही अर्थच नाही त्याला.
पहिल्यांदाच मी जर्नलिस्ट झाली, त्यामुळे आर्टिस्ट बोलतात आणि माईक माझ्याकडे.
मला माहित नाही की माईक.
It's okay, माझी पहिली वेळ आहे. तर अ, आलू, तुला यापुढे अ, काम कंटिन्यू करायचं आहे?
आलू का चालू, सॉरी सॉरी.
हो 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 मला काम अगदीच कंटिन्यू करायचंय. मला अ, ह्या सेटवर तर इतका छान अनुभव आलाय, त्याच्यामुळे मला ह्याचा असेच अनुभव अजून
आणि बोल, मुंबईची माणसं पण चांगली असतात म्हण असं.
आम्ही दोघी पुण्याच्या आहोत आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
अभिमान आहे.
मुंबईची माणसं पण चांगली असतात म्हण.
पण मुंबईची माणसं पण चांगली असतात.
हा,
बरं, आलापिनी एक उत्तम डान्सर आहे आणि तिचं प्रशिक्षण सुरू आहे अजून कथ्थकचं, अ, म्हणून ती सतत पुण्याला पळत असते.
<laughs>
तर डान्सर का ऍक्टर असं एकच चूज करायचं झालं तर तू काय करशील?
आई शपथ,
म्हणून मला सिनेसृष्टीने सांगितलं की इंटरव्ह्यू तुम्ही करा, कारण मी चांगले प्रश्न विचारते.
वाट आहे, आलापिनीची वाट आहे.
हे खूप अवघड आहे, कारण उद्या माझा डान्सचा सोलो आहे पुण्यात, त्याच्यामुळे अ, हे खूपच अवघड आहे. आणि जितकी मी आज इकडे हंड्रेड पर्सेंट प्रेझेंट आहे आणि मी अ, तिकडचा विचार आता नाही करत आहे की माझा सोलो कसा होईल आणि माझं काय होईल, किंवा जितकी मी इथे हंड्रेड पर्सेंट प्रेझेंट आहे आत्ता, तितकीच मला असं वाटतंय मी उद्या प्रयत्न करीन तिकडेही हंड्रेड पर्सेंट प्रेझेंट असण्याचा. त्याच्यामुळे अ, हे अजून तरी मी खूप ठामपणे सांगू नाही शकत आहे, पण मी लवकरच नक्की सांगू शकेन <laughs> की मी डान्स का अभिनय.
पण ठीक आहे, तू मल्टीटास्किंग कर, काहीच हरकत नाहीये.
पण मला म्हणजे मी शर्वरीताई, शर्वरी जमेनीस यांच्याकडे शिकते आणि त्यांनी दोन्ही खूप उत्तम करून दाखवले. म्हणजे ती अभिनेत्री पण आहे आणि ती कथक नृत्यांगना पण आहे. पण अ, मला मी लवकरच ह्याचं उत्तर सांगेन सिनेसृष्टीला, नक्की सांगेन.
म्हणजे अजून एकदा व्हिडिओ करायचा आहे तुम्हाला. मी असा प्रश्नच असा टाकलाय की पुन्हा तुम्हाला यावं लागेल.
मला असं वाटतं शर्मिला ताईला पुढचा इंटरव्ह्यू सिनेसृष्टीतच जॉब इंटरव्ह्यू द्यायला लागेल. काय वाटतंय?
होऊ शकतं. मध्ये मी अ, काही महिन्यांपूर्वी लाईव्ह रिपोर्टिंग पण केलं होतं चॅनलवर जाऊन, तर I think this is a sign.
हा.
तर अ, हा हा प्रश्न मला तुलाही विचारायचा की या पुढचा तुझा रोल कसा असावा असं तुला वाटतं?
मला असं वाटतं हा माझा पहिलाच रोल होता आणि अ, मला असं अ, लक्षात आलंय की पहिला रोल करण्यापेक्षा दुसरा रोल करणं जास्त महत्व म्हणजे अवघड जातं. कारण काय, पहिला रोल सारखा तो न वाटणं आणि ते वेगळं कॅरेक्टर दिसणं. म्हणजे आता मला परत अ, रेवती नाही प्ले करायची आहे. आता मला कोणीतरी काय कोणीतरी एक वेगळं कॅरेक्टर प्ले करायचं आहे. त्याच्यामुळे आता तर I am open to all and every option की अ, मी खूप ऑडिशन्स द्यायला तयार आहे, मी खूप कष्ट करायला तयार आहे, मी अ, खूप अ, फिरायला तयार आहे ऑडिशनसाठी, कुठे जायचंय, काय करायचंय, Struggle करायला मी तयार आहे.
Struggle struggle.
त्याच्यामुळे अ, जे कॅरेक्टर मला खूप आवडेल, इंटरेस्टिंग वाटेल आणि अ, मला ह्या मालिकेतली सगळीच कॅरेक्टर्स खूप आवडली आहेत, त्याच्यामुळे ह्यांच्यातनं इन्स्पिरेशन घेऊन मला काहीतरी पुढे करता येईल असं कुठलं तरी पात्र मिळालं तर मला खूप मजा येईल करायला.
Yes, all the best to Alu. आणि एक्सक्यूज मी गर्ल्स, मी जरा आजींकडे जाऊन येते.
प्लीज.
तर अ, आजी, आमच्या सरोजिनी आजी म्हणजे आमची लाडकी भारतीताई. भारतीताई, तुझ्याकडे आलोय आम्ही आता तुझ्याशी बोलायला.
हा बाळा.
अ, भारतीताई बरोबर अ, मी माझी पहिली मालिका म्हणजे माझा ॲक्टिंगचा डेब्यू हा ज्या मालिकेत झाला अ, ती भारतीताईचीच मालिका होती. आणि अ, हे माझं तिसरं प्रोजेक्ट आहे भारतीताई बरोबर.
हो.
आणि आत्ता तर भारतीताई म्हणजे मला माझ्या फॅमिलीसारखीच वाटायला लागलेली आहे. अ, आणि भारतीताई बरोबर काम करताना अर्थात नेहमीच मजा येते आणि यापुढेही मला भारतीताई बरोबर वारंवार काम करायला आवडेल.
मला पण.
पण भारतीताई, तुला जर मी विचारलं की यापुढे मी काय पद्धतीचा रोल करावा, तर अ, तुला काय वाटतं मी काय पद्धतीचं कॅरेक्टर निवडावं?
हां, मला मी ठ- ठरवलेलं आहे तुझ्यासाठी कॅरेक्टर. तू ना अशी <clears throat> गावची भाषा जी असते, देहाती भाषा जी म्हणतो आपण, ती ही अत्यंत सुरेख. खरं म्हणजे या स- शर्मिलाबद्दल मी अगदी मनापासून सांगते. शर्मिला, तू पहिल्या सिरियलमध्ये वेगळ्या टाईपने काम केलं होतंस, दुसऱ्या सिरियलमध्ये तू अग- तुझं कॅरेक्टर होतं ते अगदी वेगळं होतं, तिसऱ्या सिरियलमध्ये तू आता काम करतेस ती पण एक वेगळ्या कॅरेक्टरमध्ये तू आलेली आहेस, वेगळ्या रूपात आलेली. आणि तुझी मी एक वेगळी सिरियल पाहिली होती ज्यात मी नव्हते तुझ्यासोबत, पण तेही कॅरेक्टर तू खूप वेगळ्या पद्धतीने केलं होतं. मला असे आर्टिस्ट फार आवडतात की ते कॅरेक्टर जगतात. आणि मला असं वाटतं की आता ना हिने असं गावठी भाषा असते ना आपली, ती आपल्या खूप हृदयाच्या जवळ असते, त्या भाषेचं एखादं एक अ, रुपडं घेऊन आमच्या समोर यावं आणि तसं करावं. आणि जसं तू वहिनी काय करता असं वगैरे तू बोलतेस ना, ते इतकं गोड. म्हणजे आम्ही पूर्ण सेटवरती असंच बोलत असतो, वहिनी काय करताय तुम्ही, असं या ना इकडे, ताकद लावा, काय लावा ताकद.
लावा ताकद.
ती खूप छान करते. मला असं वाटतं की तिने हे कॅरेक्टर घ्यावं आणि परत प्रेक्षकांसमोर यावं.
Thank you भारतीताई. मला खरंच बरं वाटतंय हा प्रश्न मी भारतीताईंना विचारला, कारण अ, भारतीताईंनी जे उत्तर दिलं ते माझ्यासाठी फार महत्त्वाचं उत्तर आहे. कारण मलाही असंच वाटतं आणि अगदी मनातलं माझ्या बोललीस तू की यापुढे मला एखादं तरी गावरान कॅरेक्टर करायला मिळावं जे आत्तापर्यंत घडलेलं नाहीये.
हम्म.
तर अ, जे तू बोललीस ते कदाचित युनिव्हर्सने ऐकलेलं आहे.
मिळणार. येस येस, of course मिळणार मिळणार मिळणार.
Thank you so much भारतीताई. <laughs> आणि तुला पर्सनली तुला काय वाटतं, या पुढे काय पद्धतीचे कॅरेक्टर तुला करायला आवडेल?
<laughs> मला ना म कसं असतं माहिती आहे, आम्हाला आमच्या अ, एजमध्ये वेगवेगळे कॅरेक्टर्स येतात. पण मी ना साधारणतः सकारात्मक भूमिकांवरती जास्त जोर देते. मग माझ्याकडे तर आता एकच ऑप्शन आहे ना, हा एकच पर्याय आहे. मग आई झाली, सासू झाले. पण ती ना मी सकारात्मक करणार, की जेणेकरून लोकांना असं वाटलं पाहिजे, की अशी सासू असावी किंवा अशी आई असावी. हां, पण ती जरा वेगळ्या ढंगाची, वेगळ्या रंगाची करेन. जसं आधी आपण एका अ, आ, ज्या पहिल्या ह्याच्यामध्ये आपण केलं होतं एकत्र, ती एक वेगळी भूमिका होती.
हां, वेगळी होती.
नंतर जेव्हा केलं ती पण एक वेगळी होती, वेगळ्या भाषेतली होती.
हो, एक्झॅक्टली.
आत्ता आपण केलं जागीरदार्स ते एक वेगळं आहे. तर असंच मला दुसरं एखादं मिळालं, की अ, त्यामध्ये मला वेगळेपण दाखवता येईल. तर मी नक्की अपेक्षा करते, की त्या पद्धतीची भूमिका मला मिळावी. आणि जरी कोणती भूमिका नुसती सरळ जरी आली, तरी तिला माझ्या साच्यामध्ये ढाळून मी ती वेगळी करून प्रेक्षकांकम समोर दाखवणार. हा माझ्या आतमध्ये असलेल्या रंगभूमीवर माझा विश्वास आहे, रंगदेवतेवर माझा विश्वास आहे.
मला भारतीताई अ, बद्दल पर्सनली असं वाटतं की भारतीताई कुठलंही कॅरेक्टर सहज पद्धतीने साकारू शकते, कारण तिच्यामध्ये ॲक्टर म्हणून ते एक आहे आणि ती मेहनती सुद्धा आहे.
हो, त्याच्यामुळे.
आणि अ, पण मला असं खूप वाटतं भारतीताईने निगेटिव्ह एखादं कॅरेक्टर करावं जे खूप वेगळं असेल, तर तुझ्याकडे निगेटिव्ह
वाटतं, पण माझ्याकडे निगेटिव्ह करण्याची कॅपॅसिटी म्हणजे माझी ती क्षमता नाहीये अगं. मी चांगलं करेन किंवा मी त्या भूमिकेला न्याय देईन असं मला वाटत नाही.
असं भारतीताई म्हणते.
ते निघायला तर पाहिजे आपल्या आतून, की तसं बोलायचंय, तसं करायचंय. पण मी प्रयत्न करेन, पण तरी पण मला असं वाटतं, की अं, त्या वाट्याला मी जाणार नाही.
ओके, पण अ, तुझ्यात ती समज आहे, त्यामुळे मला आवडेल तुला निगेटिव्ह मध्ये बघायला.
<chuckles> हो, हो. अर्थात. छोट्या स्पॅनमध्ये असेल तर मी नक्की करेन. मोठ्या स्पॅनमध्ये नाही करू शकणार. मला माहिती आहे माझ्या मर्यादा. त्यामुळे छोट्या स्पॅनमध्ये करेन, नक्की करेन. मजा येईल.
Yes, thank you so much भारतीताई.
Thank you.
आता आपण जाऊयात आपल्या मुलांकडे. बॉईज, हे बॉईजचं काहीतरी चालू आहे का? अरे बापरे, सगळीकडे मीडिया असल्यामुळे कोणाशी बोलायचं हे कळत नाहीये. आणि आज आमची जी बर्थडे गर्ल आहे सानिका काशीकर, म्हणजे माझी खूप लाडकी लक्ष्मी, म्हणजे सरस्वती लक्ष्मी, दोघीही माझ्या लाडक्या, त्यातली लक्ष्मी राहिली आहे. ये.
हॅलो वहिनी.
हाय वहिनी. <laughs> हे मी फार मिस करणार आहे वहिनी वहिनी आमचं. तर अं, मला
पण आय थिंक मी तिला आयुष्यभर आता वहिनीच म्हणणार आहे. She is going to be my वहिनी.
uh, हो, जसं मला किशोर जरी माझा नवरा असला इथे तरी प्रसाद मला, हा मी त्याला भाऊजी म्हणते, तो वहिनी म्हणतो, कारण एका मालिकेत अं, वहिनी भाऊजी.
भाऊजी येतो. I think तो ना अख्ख्या जगत सेटचा भाऊजी झालाय तो.
हो, तसं आम्ही वहिनीच राहणार आहोत. तर मला सानिका तुला हे विचारायचं आहे की आता अ, हा सुंदर प्रवास तर आपला संपतो इथे, अ, आपण मैत्रिणी राहूच, पण यापुढे अ, जे काम तू करशील, तुला काय पद्धतीचं कॅरेक्टर यापुढे प्ले करायचंय, तुझी काय इच्छा आहे की काय यावं तुझ्या वाट्याला?
हम्म. हम्म. ओके, सो मी आतापर्यंत I think साधारण तीन चार वर्ष कंटिन्युअस निगेटिव्हच करते. पॉझिटिव्ह मिळत आहेत मला कॅरेक्टर, पण ते खूप अ, छोट्या स्पॅनसाठी. सिरियलला मला निगेटिव्हच मिळत आहे, जे मला आता जरा मोडून पॉझिटिव्ह करायला आवडेल, मला मनापासून आवडेल, कारण ती बाजू पण मला एक्सप्लोअर करायची आहे, ती बाजू एक्सप्लोअर करायची राहिली आहे. सो डेफिनेटली आता मला पॉझिटिव्ह कॅरेक्टर करायचं.
येस, आणि मला असं वाटतं या मालिकेमध्ये सगळेच खूप तगडे ॲक्टर्स असल्यामुळे प्रत्येकाचं उत्तर असंच आहे की त्यांना as an actor एक्झॅक्टली एक्सपेरिमेंट करायची.
काहीतरी opposite करायचंय. हा,
आणि हीच गोष्ट मला फार आवडते या सेटची की सगळे खूप म्हणतात ना की हंग्री ॲक्टर्स, की ज्यांना खूप काहीतरी करायचंय आणि खूप पॅशन आहे, असे सगळे आमचे कलाकार आहेत.
राईट.
आणि अ, मी कुठल्या पद्धतीचे कॅरेक्टर केले पाहिजे असं तुला वाटतं?
मला असं एक वाटतं की तुझ्यामध्ये एक वेगळी एनर्जी आहे जी समटाईम्स अनबीटेबल आहे, अनमॅचेबल आहे. तर तुला असंच काहीतरी डॅशिंग आणि ॲडव्हेंचरस वाईल्ड कॅरेक्टर मिळालं पाहिजे असं मला वाटतं. What do you think?
Yes yes she is right. मलाही असंच वाटतं की अ, दुर्गा म्हणून
I think you will kill that. म्हणजे दुर्गा खूपच अपोजिट होती.
ऑपोजिट होती आणि पण मला अ, हे करायचं होतं या पद्धतीचं कॅरेक्टर, तर ते झालं. मला हा चान्स मिळाला एन एम एचमुळे. पण येस, मला परत I want to go back to the energy that I had suppressed for one year.
Energy वाला.
तर thank you Sanika आणि happy birthday to you.
Thank you, thank you वहिनी.
<laughs> Thank you, thank you, thank you, thank you. Yes, चलो. रेडी. आणि शूटिंग तर आम्ही वर्षभर केलंच, सिन्सिअरली केलंच, पण त्या त्याहून जास्त सिन्सिअरली जर आम्ही काय केलं असेल या सेटवर तर तो आहे डान्स, जो फक्त तुम्ही रील्समध्ये नाही बघितलाय, तुम्ही एपिसोड्समध्ये सुद्धा बघितलाय, वारंवार बघितलाय. आणि तसाच एक डान्स सिक्वेन्स आज सुद्धा होणार आहे, कारण नवरी मिळे हिटलरलाचा शेवटचा एपिसोड आहे आणि डान्स होणार नाही असं तर होऊ शकत नाही. तर चला रिहर्सल करूया सनी सरांबरोबर.
मुळात काय, सगळे तिच्या आनंदात सहभाग झाले.
कालिंदी पण नाचते फक्त हे जे.
पण वो वो हा हा ती ती तुला घेऊन येतील, तुला सांगतील करायला, ती कर.
मी काय म्हणतो ऐका ना, आपण एकदा रिहर्सल करू का?
किंवा अशी एखादी मुलगी नाही.
तर अ, जसं तुम्ही बघू शकता आम्ही सगळे डान्स करून करून दमलोय, घामाघूम झालोय. आता तासाभरातच आमचा हा सिक्वेन्स संपेल आणि एक वन लास्ट टाइम आम्ही एकत्र जेवू, रडारड होईल, खूप वाईट वाटेल आणि अ, उद्या परत शूटिंगला यायचं नाहीये. पण आजपर्यंत तुम्ही अ, आमच्या मालिकेला, सगळ्या कलाकारांना जेवढं प्रेम दिलं तेवढंच प्रेम तुम्ही, किंबहुना त्याहून जास्त प्रेम तुम्ही या पुढच्या आमच्या सगळ्या प्रोजेक्ट्सला द्याल. आमच्यावर असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद ठेवाल ही माझी मनापासून इच्छा आहे आणि माझी खात्री सुद्धा आहे. त्यामुळे thank you so much. पुन्हा भेटू लवकरच.
फक्त ही पडायच्या आधी इकडे होते मला.